त्याच्यावरती कॉमेंट करता येत नाही आहे. याचं कारण असणार आहे की कोणी केलं आहे, इंटरनल आहे की एक्सटर्नल आहे. आता हे म्हणतील की इंटरनल बॉम्बब्लास्ट झाले नाही, ते इंटरनल बॉम्बब्लास्ट झालेले आहेत आणि इंटरनल बॉम्बब्लास्टचे जेवढे काय मटेरियल सापडलेलं आहे ते सगळं संघाच्या कार्यकर्त्यांकडे सापडलेलं आहे. त्याच्यामुळे सखोल चौकशी व्हावी आणि त्याच्यामधनं ह्या घटना थांबल्या पाहिजेत असं बघितलं पाहिजे.
संघ कनेक्शनचा तुम्हाला संशय आहे?
ते याचं कारण असं आहे की त्या नांदेडची केस जी आहे ती चालली नाही. त्याच्यानंतर आपल्याला असं दिसतंय की मालेगावची केस ही चालली नाही. त्याच्यानंतर असणारा अजमेरची असणारी केस त्या ठिकाणी चालली नाही की जिथं इंटरनल किंवा मुंबईतला असणारा कबूतरखान्याचा ब्लास्ट झाला त्याचं कोणाला माहितीच नाही. गिरगावमध्ये ब्लास्ट झाला कोणालाच माहिती नाही. त्याच्यानंतर फर्ग्युसन कॉलेजमध्ये ब्लास्ट झाला तो माणूस कुठे गेला कोणालाच माहीत नाही. त्याच्यानंतर असणारा पुण्यामध्ये ते हॉटेलमध्ये झालेला ब्लास्ट जो आहे त्याचंही कोणाला असणारा ब्लास्ट माहिती नाही आहे. आता ही एवढे जर अनडिस्क्लोज किंवा अनइन्व्हेस्टिगेशन असेल इंटरनल ब्लास्टमधल्या तर तुम्हाला सर सिरियस प्रॉब्लेम आहे असं मला दिसतंय तिथे.
सर, गेल्या काही दिवसापासून स्फोटकं किंवा त्या संदर्भातले जे घातक एक्सपोजर आहेत ते पकडण्यात आले होते. पोलिसांना ए अलर्टसुद्धा आला होता दिल्ली पोलिसांना, तरीही याकडे दुर्लक्ष झालं.
असे तिथे पार्लमेंटवरती ब्ला अटॅक होऊ शकतो. तुमची सिक्युरिटी सिस्टम काय आहे ती दिसते, एक्सपोज झालेली आहे.
हे आहे देशातील नंबर वन न्यूज नेटवर्क आणि आपण पाहत आहात टी व्ही नाईन मराठी, एकमेव.